मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. मालिकांसाठी टी आर पी हा विषय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सध्या टी आर पी वरतीच मालिकांचं भवितव्य अवलंबून आहे. अशातच आता सहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या कालावधीमध्ये झी मराठीच्या मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. या टी आर पी रिपोर्टनुसार नवव्या स्थानी आहे लाखात एक आमचा दादा, या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट एक आहे. तर आठव्या स्थानी आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन आहे. तर सातव्या स्थानी आहे तुला जपणार आहे ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट एक आहे. तर सहाव्या स्थानी आहे पारू ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट पाच आहे. तर पाचव्या स्थानी आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट सात आहे. तर चौथ्या स्थानी आहे तारिणी ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट आठ आहे. तर तिसऱ्या स्थानी आहे वीण दोघातली ही तुटेना, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट नऊ आहे. तर दुसऱ्या स्थानी लक्ष्मी निवास ही मालिका असून या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट दोन आहे. तर पहिल्या स्थानी कमळी मालिका आहे, या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट पाच आहे. तर झी मराठीवरील या नऊ मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मराठी मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.